येईल हे सांगायला कोणाची आवश्यकता नाही. या राज्यातली सर्व माध्यमं, चॅनल सर्वांनी सर्वेमध्ये महायुतीचं सरकार येईल हेच सांगितलं आहे. मग महायुतीचं सरकार येणार हे निश्चित असताना जर या जिल्ह्यातील एखाद्या मतदारसंघात दुर्दैवाने मतदारांनी चुकीचा उमेदवार निवडून पाठवला तर त्या मतदारसंघाचे प्रश्न हे ज्या वेगाने सुटायला हवे, सोडवायला हवे, ते सोडवताना स्पीड ब्रेकर लागेल. आणि म्हणून या कामामध्ये विकासाच्या वेगामध्ये कुठेही गतिरोधक लागू नये यासाठी सहाच्या सहा विधानसभेत Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावं ही मतदारांना हात जोडून विनंती आहे. विजय विकासाचा, विजय चंद्रपूर जिल्ह्याच्या प्रगतीचा, विजय सामान्य दीनदुर्बल शोषित मतदारांचा हा विचार घेऊन महायुती या निवडणुकीत उभी आहे. मी जिल्ह्यातील मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो, नम्र विनंती करतो की जिल्ह्याच्या विकासासाठी पुढच्या पाच वर्षाचं आम्ही नियोजन केलं आहे. या जिल्ह्यातील सहाच्या सहा विधानसभेत Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करावं.